हॅलो फ्रेंड्स, तर या मॅगी खायला. मॅगी बनवली आहे आज नाश्त्याला. मॅगीचा नाश्ता करायचा आणि निघायचं आहे लगेच.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. या भांडे घासायला. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या युट्यूब चॅनलवर. टाकते ना. आम्हाला जायचंय बाहेर, आमच्या घरी पाहुणे आले, फिरायला जायचंय. तुम्हाला नेणार आहे आम्ही कुठेतरी, तर व्हिडिओ में बने रहो एंड तक. फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. <clears throat> तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथंच खा ना, इथं खा ना. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली, ब्रश झाला, आंघोळ झाली आणि आज आहे संडे, मयंकला आहे सुट्टी आणि संडे असतो आमचा फंडे. तर तुम्हाला नेणार आहे आम्ही, जिकडे पण जाऊ तिकडे तुम्हाला नक्की नेऊ. आज नवीन ठिकाणी जाणार आहे, कुठं जाणार आहे हे मी तुम्हाला सुरुवातीला नाही सांगणार, एंडिंगला सांगणार, म्हणजे नेणार तुम्हाला मी तिकडे. तर उठली मी, आवरलं माझं सगळं. हे बघा, किचन ओटा वगैरे साफ केलं, भांडे वगैरे घासले. आता हे परत पडले मयंकचे. मयंक उशिरा उठला, नंतर त्याचं ब्रश वगैरे झालं, नंतर आता त्याच्या आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. इकडे माझी आंघोळ झालेली आहे आणि हे सगळं आवरून झालेलं आहे, घरातलं पण आवरलेलं आहे. आता काही टेन्शन नाही. आता गेलं आणि रात्री आलं तरी चालतं आम्हाला. आम्ही फुल एन्जॉय करणार आहे आज. भरपूर इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर व्हिडिओ सोडणार आहे, यूट्यूबसाठी व्हिडिओ क्रिएट करणार आहे. तेवढं खाऊन घे पटकन. मयंकला मॅगी दिलेली आहे खायला. आता एवढं खाऊन झालं की मयंक मग आंघोळ करणार, तयारी करणार, मग आम्ही निघू. आता सध्या माझी तयारी चालू आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. भेटू थोड्या वेळाने लगेच. चला मग.
फ्रेंड्स, हे आहे कात्रजचं प्राणी संग्रहालय बरं का. इथं पण नेईन मी एका दिवस तुम्हाला. याच्या अगोदर पण तुम्ही भरपूर वेळेस प्राणी संग्रहालयाचे व्हिडिओ बघितलेले आहेत, पण एकदा जायची परत इच्छा आहे आणि व्यवस्थित शूट करू. तर घरी वेळच नाही मिळाला, तयारी केली आणि डायरेक्ट निघाली, त्याच्यामुळे वेळ नाही भेटला व्हिडिओ शूट करायला. आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा, तुम्हाला खूप उशिरा बघायला भेटतोय, त्यामुळे सॉरी. शेड्यूल सध्या खूप बिझी चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग करणं किंवा शूट करणं होतच नाही आहे. तर तयारी वगैरे केली, गाडी घेतली आणि नीट निघाली इकडं मी स्वारगेटच्या रोडला आणि इकडे आली सारसबागला. तर आता तुम्ही म्हणणार सारसबाग किती वेळेस दाखवते, सारसबाग बघितलं आहे आम्ही. तर सारसबाग नाही दाखवत बाबा तुम्हाला. इथं माझ्या मैत्रिणीने सांगितलं की एक सारसबागच्या शेजारी एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये मयंकला ने, भरपूर काही तिथं खेळण्यासारखं आहे. म्हटलं चला बघून तरी याव, इंस्टाग्रामसाठी पण व्हिडिओ शूट होतील, त्यानंतर आपल्या यूट्यूबसाठी पण व्हिडिओ शूट होतील, त्या हिशोबाने इकडं आलो आहे आम्ही. चला बघू तरी, नवीन नवीन ठिकाणी गेल्या पाहिजे, काय दरवेळेस एकाच एकाच ठिकाणी. ते हे खाऊ गल्ली आहे आपलं सारसबागची. त्यानंतर हे बघा, सारसबागच्या पाठीमागच पेशवे उद्यान म्हणून आहे.
तर हे मला माहीतच नव्हतं. सारसबागला तर मी किती वेळेस आली, पण हे उद्यान मला पहिल्यांदा माहिती झालं. तर असू द्या, काही का असो ना, आज मी तुम्हाला हे उद्यान फिरवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही इथं पोहोचलो आणि माझ्या एका मैत्रिणीची वाट बघत होतो. तर ते मैत्रीणसुद्धा येणार होती. आमच्या मैत्रिणी अशा आहेत, व्हिडिओमध्ये यायला त्यांना लाज वाटते, नको वाटते सोबत.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. रस पितोय आम्ही, रस. इकडं पाय. ए, रस प्यायला ये म्हणलं माय.
शरा बघ, शरा बघ तू का. कर ना, काय नाव, स्माईल कर ना.
हाय कर. नको म्हणते ती, तिला नाही आवडत.
अगं, तिला आवडतं. माझ्या बरोबर व्हिडिओ काढते ना ती.
आमच्या सोबत कोण आहेत? लय मोठे स्टार आहेत. ओ मॅडम, बसा ना, तुम्ही लय मोठे स्टार आहे, तुम्हाला काय सांगू आता.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. तर आम्ही इथं रस वगैरे पेलं मस्त. आणि मैत्रीण म्हणली होती की पोरांना भूक लागल, ताण लागल आतमध्ये गेल्यावर, खेळायला आहे भरपूर, त्याच्यामुळे त्यांना आधीच काहीतरी खाऊ पिऊ घालू बाहेर. तर मयंक म्हणे मला परत पाहिजे ज्यूस. असं असतं का कुठं? एकदाच पेलं आम्ही आणि मग निघालो डायरेक्ट इकडं तिकीट काढून गार्डनमध्ये. तर हे गार्डन आहे सारसबागच्या शेजारी पेशवे उद्यान म्हणून. पहिल्यांदा आलेली आहे मी इथं. सगळं शूट करून तुम्हाला दाखवणार आहे. ही मैत्रिणीची मुलगी.
तर मित्रांनो, हे लय भारी गार्डन आहे. पहिल्यांदा आली मी इथं. मला माझ्या मैत्रिणींनी सांगितलं की हे गार्डन भारी आहे, इकडं फिरून ये. ए चल ना. तर चला, मस्त तुम्हाला दाखवते मी आता इकडं काय काय आहे. इंस्टाग्रामसाठी पण व्हिडिओ काढते.
हिला घे जा.
हां, ये ना दीदी, ये.
ती त्यांची मुलगी आहे.
ही त्यांची मुलगी आहे. हाय करा सगळ्यांनी, हाय. चला, <laughs> हा ये ये.
तर फ्रेंड्स, गार्डनमध्ये गेल्या गेल्याच मुलांनी खेळायला सुरुवात केली, कारण खेळणेच एवढे होते इथं की हे खेळू का ते खेळून, ते खेळू का ते खेळू, असं झालं पोरांना. पण लहान लेकरांची फीस जास्त होती, कारण त्यांना खेळायला खूप सारे ॲक्टिव्हिटी, इथं खूप सारे खेळणे वगैरे होते. तर त्यांची तिकीट होती 40 रुपये आणि मोठ्यांची तिकीट होती 10 रुपये, कारण मोठ्यांना फक्त फिरायलाच होतं, लहान लेकरांना होतं इथं खेळायला. तर इथं मयंक सायकल चालवत होता, पण त्याची एवढी जीवावर येत होती की ते पैडलच मारता येत नव्हतं. एवढा कमजोर आहे बाबा, काय करावा याला, कितीही खाऊ पिऊ घातलं तरी हा आहे असाच राहतो. तर काहीतरी सांगा मला असं विशेष की जेणेकरून याची तब्येत तरी होईल. मग इथं मी चालू केलं त्याला खेळवायला, मलाच ते सायकल मागं पुढं ढकलायला लागत होती बाबा, काय करता. तर असं नवीन नवीन ठिकाणी गेल्या पाहिजे फिरायला, नाही का, काहीतरी नवीन नवीन ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजे. आणि खास म्हणजे इथं मयंकसाठी आली मी, कारण ते ताई म्हणत होते भरपूर खेळणे आहेत तिथं, लहान लेकरांना खेळण्यासारखं भरपूर काही आहे, त्यामुळे आली, नाहीतर नसती आली. तर असू द्या, छान होतं गार्डन, मला खूप आनंद वाटला, एन्जॉय झाला.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय नागपूरला सायकलवर. <laughs> हो.
उतर.
मला ते मग चॅलेंज केलं ते करायचंय.
कोणता चॅलेंज करायचं तुला?
इथं माझ्या मैत्रिणीची मुलगी एवढ्या उंचावर खेळत होती, बापरे, ते बघूनच मला लय भीती वाटत होती आणि मयंक पण एवढा घाबरत होता की बस विचारू नका. त्यानंतर आम्ही पूर्ण गार्डन फिरलो. छान होतं गार्डन, खूप खेळण्यासारखं होतं. मुलांना एकदम एंटरटेन झाला त्यांचा, अजिबात बोर नाही झालं. मी पण इंस्टाग्रामसाठी खूप व्हिडिओ काढले. तर हा बघा मयंक चालू होतं. तर कसं आहे, मला खूप जण म्हणत आहेत तू किती बारीक आहे बारीक आहे, तर काय करू बाबांनो, आता तुम्हीच सांगा.
मयंकलाच पाहते, मयंक कुठं हरवला काय माहिती. एवढ्या लोकांमध्ये आता कुठे शोधू बाबा. व्हिडिओ काढत राहिली आणि पोरगा हरवलं, आता अवघड झालं. आता मी फिरायला आली, व्हिडिओ काढते आणि मयंक हरवला. आता कुठं बघू, कुठं आहे, दिसतंय का मयंक? हाय का आता येड्यावानीच कामं झाले का नाही आता मयंक मयंक करायचे. ते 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 तिकडे ए मयंक, मयंक थांब, ते इकडे दिसले मला पण. मयंक तुम्हाला काय हाय का नाही एका ठिकाणी खेळायला? पाय हे पोरग, याला काय हाय का नाही बरं? हा थांबा तुम्हाला दाखवते. का रे कुठे येईन तो? आणि मग खेळतो तर मग सांगून खेळायचं ना. हा काय सांगितलं? आणि मी घाबरली कुठं हरवला म्हणून. हा काय बी खेळू नको, पोरं पडायला लागले तोंडावर. हा
फ्रेंड्स, लय अग्गाव झाला बरं का हा पोरगा, कुठं हरवला होता काय माहिती. मी व्हिडिओ काढत राहिली आणि हा इकडं तिकडं जाऊन खेळून आला सगळीकडं.
तर फ्रेंड्स मस्तपैकी आम्ही पूर्ण बाग फिरलेलो आहे. लय भारी वाटलं मला. हे बघा मयंक इकडं खेळतोय आणि लय बघण्यासारखं होतं, छान वाटलं खूप. सगळीकडे व्हिडिओ वगैरे काढले, इंस्टाग्रामवर तर भरपूर व्हिडिओ काढले, विचारूच नका. फुल एन्जॉय झालेला आहे आमचा. तर चला आता आपण निघणार आहोत घरी थोड्या वेळाने. तर कसं वाटलं तुम्हाला गार्डन मला नक्की सांगा. तरी मी अर्धाच गार्डन फिरली, पूर्ण गार्डन तुम्हाला दाखवू शकली नाही, ऊन येते सॉरी. तर पूर्ण गार्डन मी तुम्हाला दाखवू शकली नाही, पण नेक्स्ट टाईम आल्यावर मी पूर्ण गार्डन दाखवण्याचा प्रयत्न करील. भरपूर गर्दी आहे इथं. हे बघा कसं वाटलं गार्डन मला पटापटा कमेंट करा. आणि इथं हे झाडाखाली वगैरे खूप छान छान व्हिडिओ काढले, तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटेलच. तर चला मग निघणार आहे आता थोड्या वेळाने, कंटिन्यू करा तुम्ही. तर मित्रांनो आम्ही मस्तपैकी फिरलो घुमलो, येथे गार्डन होतं तर सारसबागेच्या एकदम एक्झॅक्ट शेजारी आहे, नाही तर शेजारी आहे आणि छान आहे गार्डन. खूप सारे व्हिडिओ वगैरे काढले आम्ही. तर चला आता मैत्रीण चालली त्यांच्या मार्गाला, आम्ही चाललो आमच्या मार्गाला. त्या मैत्रिणीमुळं आम्हाला <laughs> <laughs> त्या मैत्रिणीमुळं आम्हाला गार्डन फिरायला भेटलं. हे गार्डन माहिती झालं नाही तर माहीतच झालं नसतं. तर चला मग, जायचं का? हां हां, चला चला.
चला. चला, बाय बाय.
तुमचा आवाज ओळखायला येतो, राहू द्या. तुम्ही कोण आहे लगेच ओळखतील लोक, <laughs> कारण तुम्ही एका व्हिडिओमध्ये बोलले आमच्या. तर चला मग मित्रांनो, निघायचं आता. ही त्यांची मुलगी. चला.
फ्रेंड्स, अशा पद्धतीने आम्ही पूर्ण गार्डन फिरलो. त्यानंतर सारसबागेकडे एक चक्कर मारला. सारसबागच्या आतमध्ये नाही गेलो, बाहेरूनच. ही खाऊ गल्ली आहे सारसबागची. इथं सगळं खायला नॉनव्हेज काय काय पाहिजे ते सगळं, वडापाव आणि पावभाजी आणि काय काय सगळं खायला आहे. तर इथं आम्ही म्हणजे त्या ताईची गाडी लावली होती, म्हणून म्हणलं चला, पोरांनी पण काही खाल्लेलं नाही आहे, खूप खेळले, तर पोरांना काहीतरी खाऊ घालू आणि बसू थोड्या वेळ इथं. तर त्यानंतर आम्ही हे खाऊ गल्ली थोड्या वेळ फिरलो. त्यानंतर इथं मयंकचं चालू झालं, मला खेळायचे खेळायचे. हे असंच असतं, बाहेर गेलं का पोरं लय वैताग देतात बाबा, काय करावं आता. तर बसलो आम्ही इथं एका ठिकाणी अशा पद्धतीने मस्त सारसबाग आणि ते एन्जॉय केलं. सारसबागेत तर नाही गेलो, पण सारसबागेच्या बाहेरच का होईना खाऊ गल्लीत आणि त्या गार्डनमध्ये मस्त एन्जॉय झाला. तर इथं आता पोरांना खायची होती पाणीपुरी, म्हणून म्हणलं पाणीपुरी खाऊन घ्या आणि व्हिडिओ शूट करायचं. ते पाणीपुरी आल्यावर व्हिडिओ शूट करायचं विसरली आणि ते झोका दिसला मला, त्या झोक्यातच जाऊन बसू वाटत होतं. हे जे आकाश पाळणं आहे ना, मला लय याच्यामध्ये असं आनंद वाटतो. एकदा बसायचंच होतं. मग मी तिथं गेली, तिकीट विचारलं, ते म्हणले 50 रुपये तिकीट आहे. आणि मग माझ्यासोबत तर कोणी नव्हतं सोबतीला बसायला. ते झोके बी रिकामेच फिरत होते. एवढ्या झोक्यामध्ये फक्त एकच जोडपं दिसलं मला, म्हणजे
हॅलो फ्रेंड, झोक्यामध्ये बसली. हे बघा आकाश पाळणा. हा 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 हा, सारसबाग. हाय, मयंकला ठेवलं तिकडं खालीच. हे बघा किती उंचावर आली मी.
म्हणलं चला, कोण सोबत असो नसो आपला आपण एन्जॉय करायचं. दुसऱ्याकडून अपेक्षा केली का आपला आनंद साईडला राहून जातो. मस्त गेली, झोक्यात बसली.
लय दिवसातून आकाश पाळण्यात बसली बाबा, लय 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 दिवस झाले. हे बघ इकडे दुसरा पण झोका आहे. आता इंस्टाग्राम साठी व्हिडिओ काढते एक दोन.
त्यानंतर मयंकचं चालू झालं, बाबा मम्मी तू झोक्यामध्ये खेळली, मला पण खेळायचं, मला याच्यामध्ये कुदायचं. मग दोघंही लेकरांना याच्यामध्ये टाकून दिलं, जेवढं खेळायचं आहे तेवढं खेळा, 40 रुपये तिकीट. बरं म्हटलं जाऊ दे, आपल्यासाठी आपण घातलेच ना, मग पोरासाठी नको का. मग त्यांना खाऊ पिऊ घातलं आणि इथं खेळायला थोड्या वेळ सोडलो. थोडा वेळ मैत्रिणीसोबत गप्पा मारल्या. त्यानंतर मी निघाली माझ्या माझ्या मार्गाला जायला, मैत्रीण निघाली त्यांच्या मार्गाला जायला. त्यानंतर मला थोडाफार भाजीचा घ्यायचा होता, त्याच्यामुळे इथून भाजीपाला वगैरे घेतला. असे बाहेर व्हिडिओ शूट करायचे म्हणले आणि कोणाचे लय वेगळं वाटतं बाबा, ते म्हणजे सवय नाही ना त्याच्यामुळे. तरी पण ठीक आहे, भाजीपाला वगैरे घेतला आणि लगेच निघून आली घरी.
तर आलो आम्ही घरी. मयंकला तिकडं सोडलं मित्राकडे खेळायला, थोडा थोडा भाजीपाला आणला. आता आम्ही चहा ठेवतो, या तुम्ही चहा प्यायला.
वाव, काय मोसम झालेला आहे.
बरं झालं बाबा लवकर घरी आलो, नाही तर पावसामध्ये तिकडेच अटकलो असतो आम्ही. बारीक बारीक पाऊस बी चालू झाला होता ना, बघा पावसाचं किती वातावरण झाला. तर घरी आल्यानंतर मला ते चेहऱ्याला क्लीनअप करायचं होतं थोडंसं, हे आपलं फेस वॉश, तर ते फेस वॉश लावलं. आणि हे माझ्याकडे स्क्रबर आहेच, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ते आपण पूर्ण मी ऑनलाईन मागवलं होतं, त्याच्याने आपण पूर्ण स्क्रब केलं ना, जेवढे पण ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स जे काही आहेत ते सगळे निघून जातात. तर गाडीमध्ये गाणे लावून दिले होते जोरजोरात आणि मस्त गाणे म्हणता म्हणता आपलं फेस पण क्लीन करून घेतला. हे बघा, याला हे असे क्लीन करण्यासाठी तसं दिलेलं पण आहे, तर छानपैकी चेहरा क्लीन होतो त्यांनी. इकडे मस्त गाडीमध्ये गाणे लावून दिले आणि एन्जॉय करता करता आपले कामं पण आवरत होती. तर कसं वाटलं मग व्हिडिओ मला नक्कीच सांगा. अशा पद्धतीने आज आम्ही पूर्ण संडे घातलेला आहे. नवीन गार्डन बघायला भेटलं आज आम्हाला. नेक्स्ट टाईम हे बघा डोळ्यात गेलं व्हिडिओ काढता काढता.
It's alright, it's alright.
अशा पद्धतीने पूर्ण चेहरा फेस वॉशने क्लीन करून घेतला. सगळं काय ते डस्ट वगैरे, आपण बाहेर जातो ना तर सगळं चेहऱ्यावर माती वगैरे लागती ती.
सीधे आना फिर दाएं मुड़ जाना, कोने में है जो बंगला वो मेरा है, बंगले पे मैं जो आई तो होगी रुसवाई, दुनिया की नजरों ने मुझे घेरा है.
काय म्हणजे कळतं का?
मित्रांनो hi hello good evening, welcome back. आणि देवपूजा झाली, देव म्हणजे संध्याकाळची बरं का, देवपूजा झाली, त्यानंतर स्वयंपाक झाला, जेवण झाला. आता भांडे घासू आणि मयंकनी कसला पसारा घातलाय मी तुम्हाला दाखवते, चला. तर मित्रांनो हा बघा असला पसारा घातलेला आहे. आता हा पसारा कोण आवरून काढणार सांगा बरं मला. हे असले कुटाने करून ठेवतो हा.
मी आवडतो.
ए काळ्या, इकडं पाय काळू,
गप!
तू काळा दिसतो कुठून?
पांढरा आहे तुझ्यापेक्षा.
दाखव दाखव, ई कर ई. अरे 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 अरे, हा दातच पांढरे आहेत फक्त.
किती पांढरा आहे बघ. नाही, पांढराच आहे मी, काळा नाहीये.
मग हो काळ्या. मित्रांनो पटापटा कमेंट करा कोण गोरं दिसतंय जास्त, पटापटा.
मला माहितीये कमेंट सगळे करतील मीच आहे.
अगो बाई बाई बाई, तुला आधीच माहिती आहे तर मज्जा आहे मग तर. आवर चल सगळा.
आणि नाही केली तर मी नाराज होणार.
अरे बापरे मित्रांनो, अभी इज्जत का सवाल है, ये नाराज होने वाला है, तो जल्दी जल्दी कमेंट करो कौन गोरा दिख रहा है. तर आता हे सगळं आवरून ठेव.
दोघंही गोरे दिसतात.
हा का, मग आता तू केली ना हुशारीवाली बात, हे उचल सगळं आता चल. तर मित्रांनो आता आमचं सगळे कामं आवरलेले, टायमिंग झालेला आहे आता आमच्या लाईव्हचा. तर बघू शकता इकडं 9 वाजलेत. आता आम्ही लाईव्ह येऊ आणि त्यानंतर तुम्हाला बोलू, तोपर्यंत तुम्ही वेट करा, तोपर्यंत हा पसारा आवरून होऊन जातो.
तर फ्रेंड्स घरी आलो, स्वयंपाक केलं, जेवण झालं आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचं विसरूनच गेली. मयंक खेळायच्या नादात आणि मी माझी लाईव्ह वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट झोपून गेली, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करायचं लक्षातच नाही राहिलं. त्यामुळे तुम्हाला हा फोटो जोडून देते. आम्ही जिथं गेलो होतो तिथं हा फोटो काढला आणि याच्या व्यतिरिक्त भरपूर फोटो काढले, ते तुम्हाला कम्युनिटीला बघायला भेटतीलच. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
शेअर करा माझे व्हिडिओ आणि कमेंटमध्ये तुमचा मत सांगू शकता. अजून कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील वगैरे सगळं सांगा, पण भांडणाचे काही व्हिडिओ सांगू नका मला. मला कोणाला भांडायला जोर नाही राहिला. मग आपलं काम भलं ना आपण भलं याच्यातच राहते. मी काहीतरी नवीन स्टार्ट करण्याचा विचार करत आहे, तर काय करायला पाहिजे तेही तुम्ही ॲडवाईस देऊ शकता. पण हे मला भांडायचं, हे अशी म्हणली ती तशी म्हणली, कोणाला भांडायला मला असं मजबूर करू नका आणि कोणाबद्दल काहीच सांगू नका, ठीक आहे. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.